कल मर गया क्या कोई?
कहाँ पर पड़ा था कोने में।
हे भाई डेंजर है, वाहत आलाय.
हे बघा मेला इथं.
लेके गए क्या?
हाँ, आज दस ग्यारह बजे लेके गए।
आज लेके गए पर पोलीस नहीं किधर उधर
आज लेके गए तुम लोग ने बोले
पुलिस वाला आया था ना।
बघाया क्या?
हाँ।
गाईज आमची आवड झाली खरं सांगतो, त्यांनी डायरेक्ट फोटोच दाखवला आम्हाला मेलेल्याचा. तर आता आम्ही चाललोय सीधा घरी चाललोय. हे बघा काय भारी आहे, एक नंबर. ए पाणी वाढले यश, ए खरंच वाढलं पाणी. गाईज अचानक एवढा पाणी वाढलाय ना, त्याच्यामुळे आम्ही इकडनं निघतो आता, कारण की रिक्स नाही घ्यायची. आम्ही पवलो पण नाही इकडे.
एक काम करा, बोंबलायच्या भाकर का करा, पण बाबा इथे पोवायला येऊ नका.
हा
सुख कालाले
सुख कळले कळले सुख कळले.
सुख कालाले कालाले.
ओ भाई ओ.
आज काल नाही बोलते माणूस मेलता, मग तरी शाले बोलते वावत तया.
हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel. आणि तुम्ही माझा सॉन्ग बघितला का नाही नवीन आलेला, तर तो जाऊन पहिले बघा, पहाटेचा सपान तू. म्हणजे शूटिंग तर खूप भारी झाले, तुम्ही बघा एकदा जाऊ. आजचा व्लॉग असा आहे का आज आम्ही चाललोय पनवेलला. वॉटरफॉलला जाणार होतो, कोंडेश्वरला पण कॅन्सल केला कारण की पाणी जास्त असेल. आणि पनवेलला एका एकाने मला व्हिडिओ पाठवलेले, भेकर काहीतरी असं काहीतरी नाव आहे त्या वॉटरफॉलचं, जाम भारी. मी गुगलला पण सर्च केला आणि खूप भारी भारी होत्या व्हिडिओ. तर अशी जायची इच्छा झाली आणि सगळेजण बोलत पण होते, तर चला जाऊया आज, बघूया बघूया कोण कोण आहे. पी एम असेल, यश असेल, अजून जो असेल तो आपला, बाकी बाजार कपला. नाश्ता रेडी आहे, सांडवेस बनवले आज आमच्या घरा आणि सांडवेस खाऊया. आणि कुठं चाललो माहिती आहे का?
कुठं?
सांगणार नाही, व्हिडिओ बघ. माहीत नाही, सांगितल्या विषय होतो ना,
त्यांच्या ठिकाणी जाऊ नको म्हणजे झाला.
म्हणजे झला.
धर.
तर गाईज माझी हालत बघू शकता तुम्ही. हे बघा काय करतोय मगातपासून. बॅटीला जरा कमी करत घेतले, हिला जरा टीची बॅट बनवलोय टी बॉलवर खेळायसाठी, कलर बिलर करीन हिला. ग्लँडर घेऊन जरा कमी करत घेतले पूर्ण. माझी हालत जाम बेकार झाले. यो बोट आहे ना हलतोय बघा आता, जरा खाली गेला ना आपाप हलतोय तो भाई. येऊ ना येऊ ना नाही आरामात होतो. याला हलवायला बघितला तरी पण नाही हलणार. येऊ बघा, या आता ग्लँडर पकडलेला ना म्हणून झालं आलं. काय आता निघलो आम्ही दोघं जण. हे बघा ओला घेतले त्यांनी, त्याची घेतले. आणि आता यशला घ्यायला झालो. यशचा पण गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, म्हणजे चेसी बीसी काहीतरी तुटले असं बोलतोय. आता त्याला घेऊ तिकडनं आणि मग जाऊया, बघूया मॅप टाकतो तिकडे गेल्यावरच. आता यो कोणत्याशी फिलागले काय माहित नाही. ए कुठे ते कोणता फोन आहे?
अरे तो आपल्या बाकी होता ना बाबा याच्यामध्ये.
तू हप्त्याचा नाही ठेवत भाऊ, कॅश घेतो तू, कॅश घेतो मोबाईल.
हा नाही खरंच आपल्यावर घेतला होता.
मग बोल ना, फोन पे आहे का तू? चला आता जातो पटापट. पाऊस बघ कसा तगडा आहे. ह्यो पण आलाय आणि ह्यो पीएम नुसता टाइमपास करतोय आतमध्ये. ह्यो बघ आणि केक घेतलाय.
तो पण नाव नाही का,
बघ कसा लागतो पीएम, कसा लागतो बघ ना.
तो पण नाव
अरे खात
हम्म जमीन आहे
यम्मी बोलत मम्मी.
टाकून मस्त आहे.
बाबा माझे बाबा, पाणी बघा यो.
बाबो
ए इथं जाऊन झोपू, इथं जाऊन झोपू डायरेक्ट, कुठं नाही आलो तर.
ए, मजा आहे, मजा आहे. ए, मजा आहे. काकड्या काकड्या खुरायच्या का? हा
चल, मला त्या लांब काकड्या आवडतात माहिती आहे किती
Turn right.
हा का, मला तोंडलीची भाजी आवडते.
त्या.
ना आमचं भेंड पकवले आणि गायच कोणाला भेंड लागले तर सांगा.
पण विकत आहे का? फुकट नाही बाई.
हा पन्नास रुपये.
गाडी कुठून कुठून घालतो आम्ही. बघा कसला भारी आहे पण सीन ते एक नंबर आहे. रस्ते बघा आमचे, रस्ते डेंजर आहेत रे. डेंजर आहे बघा, व्ह्यू बघा काय भारी आहे.
काय झालं त्या दिवशी आल्या तिथंच आलो ना आपण.
काय आमचा भुसकाट झाला असं वाटतंय.
ना बोलतोय तो वेगळा, पनवेलचा वेगळा आहे Bhekra.
त्याला रील्स पाठवलेली ना मित्रांनी.
अरे ते पोऱ्यानी दाखवला बघ आपल्याला, Bhekra आहे.
थांब ना, अरे पण तू तिकडे राहिला मग.
नाही ते कोंबरे बिंबरे एकच जेवता ना आता. कोंबरे घे आता. भेटतील का?
रस्ते वेगवेगळे येतो का फक्त?
एक सांगू कुठलं मी ईशान आता त्या दावाचा तरी असेल आपल्याला.
हा तिकडे तिकडे.
हा ऐक ना, पण दावाचा कशान रस्ता काय हा?
अरे पण आपण कुठं आलो ते तर बघू. थांब जरा दोन मिनिटं थांब.
काका कोटेल होले का?
माझ्या मनाला धकधक होते रे बाबा, एवढा लांब आलोय आपण.
यो तुला दिसत नाही का?
तोच आहे पीएम, तेच तर.
तुला सांगला बरं कोणी प्लॅन टाकला असेल हे ते समजलं का?
मी पण तिकडे आल्या याला तेच बोललो, कोंडेश्वर तर वाटतंय बोललो तो.
अरे मग तोच तर आहे
अरे ते पोराही दाखवला तोच होता. यो बोलतो वेगळा आहे, बोलतो तो वेगळा आहे पनवेलचा.
वेगळा तर असं लोकेशन वर पण वेगळा दिसतोय.
अरे त्या त्या पोऱ्यानी ते दाखवलं.
तो बघ, तोच नाही मग काय कशा तो आपण इकडे
तोच आहे का? आम्ही वेगळ्याच जागेवर आलोय, आम्ही त्या जागेवर नाही आलोय. यायला यावी भुसकाट आम आधी फाडून ठेवलेली. तेच बरं, एवढं लांबून आलोय, परत तिथंच कसा येऊ आम्ही?
चल ना बघू ना, अजून आपण गेलो नाही ना.
अजून गेल्याशिवाय समजणार नाही. बघूया जाऊन चला. मला एकाने फक्त लोकेशन सांगितलंय, नाही नंबर नाही, काय काय नाही. बघू आता जाऊन समजेल. पीएम तुम्हाला कसं वाटतंय पीएम इथे येऊन?
अरे इथे ते हे लावले ना.
मला वाटते का बाबा ते पोलीस आज काल नाही बोलते माणूस मेलता न त्या शाले बोलते वावत तया आवडे की तुम्ही चालत चालत आणले भाई, त्यापेक्षा ते ओलं नांगरवलं असतं ना आपण.
हा आता आम्ही चाललोय नीट, आम्हाला रस्ता चुकलेलो जरा, आणि इकडे काय माहित पण नाही ना, तर जरा हवा पण टाईट होते आणि माणसं पण जरा आम्हाला काय काय सांगत होती, म्हणून जरा अजून
मेले तिच्या कालच अरे आम्ही आज चाललोय.
कालच जरा विषय झाला इथे, तरी पण आम्ही चाललोय आणि रिस्क घेणार नाही आम्ही जास्त. बघू पाणी बिणी कसं आहे, दाखवू आणि जाऊ, पावणार नाही टायमाला. बघूया पहिले जाऊनच समजेल आता. हे बघ, हे बघ पोरं आहेत ती काय.
पोरं चाललेत, चला. पोरं असलं जरा बरं वाटतंय, म्हणजे कसं कोणी मारली तर.
अजून चौघत नाही काय अजून
हा हे काय चिंबोरी चालेल जरा छोटे. आम्हाला पोरं भेटलेली इकडचीच, बोलता काय नाही झालं, बोलतो एडे बनवतायत असे सांगायला सांगतात बोलतं, म्हणजे गेला विला कोण. तर बघू आता आपण इथं कसा विषय आहे. पाणी तर लागलंय आम्हाला, हो बघा. हे भाई हे पाणी भारी आहे रे. पण पीएम कसा ग ना मुन्ना आलो तर आहे, पण इथं कोणच नाही.
हा
हे बघा काय भारी आहे, एक नंबर. हे पीएम काय विचार काय?
बोला.
हे बघ इकडनं स्लाइड मार, इकडनं सुसाट येशील, इकडनं डायरेक्ट खाली
अरे माझे व्हिडिओ अपलोड करायचे बाकी आहे गटारीची, तुम्ही टाका उद्या.
गटरीची का तू सरकशीला जरा आरामात जा. नाही नाही घसरत नाही, शेवळ आहे पण घसरत नाही ना रे.
अरे घसरते रे बघ,
घसरते का? बघ ना पडून बघ ना पीएम जरा.
तुम्हाची चप्पल आहे म्हणून वाचलोय मी.
उमा गुमा
अरे मस्ती ना चल.
ए लोक ए ए ए ए ए ए भाई ए नको रे पीएम.
अरे चल ना, अरे चल चल, अरे चल ना, चल.
ए
अरे घाबरत नाही रे, त्याला माहिती टाकणार नाही म्हणून घाबरत.
चाले वरती इथं नाही मारत उडी, कारण की हा कोण नाही, उगीत नको रिक्स पण नको, आणि माहित पण नाही ना कुठून उडी मारतात, काय किती खोले काय काहीच माहित नाही, दगड बिगड लागेल. तो बोलला पोरका, तो बोलतो बिंदास, बोलतो पवा, बोलतो काय नाही बोलतो, आम्ही बोलतो दोन दोन दिवसाला येतो बोलतो. इथं इकडचा एक पोरगा भेटलेला आम्हाला, तो बोलत होता. ए अनुज पकडला, वाचलाय वाचलाय वाचलाय.
अरे शॉक लागेल याला.
अरे शॉकचा नाही तो, त्या पाण्यात तर पाय टाकता ना.
अरे बाबा शॉकचाच आहे बघ. ते गाडीत येऊ चाललेला आहे, बघू आता. <laughs> शटो कसारखी चप्पल घेतली तरी घाबरते. तू जास्त रिक्स घेतोय का? आता नाव सांगता तुझा. कशी कालाची चावून आली, बाग सुकान कमवून गेली, असं इपरीत झालंय सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. दे रे फेक ना इथं, हे इथं फेक ना, बघू कसं. कौशल्या तू प्रजा रामा पूर्व प्रवर्तते. तर काय यो पण चालले आता.
चाललाय चाललाय, घाबरला.
कोपऱ्याच्या मजा घ्यायची काय जास्त नको. ते बाबा यांच्या मागे लागून आपला काही वाटत नाही.
आवाज जाणार नाही इथे.
अरे माझे गबलन मच्छर चावला रे. ए, तुझी जिम्मेदारी आमच्यावरती आहे. फायनली आहे बॉल घालवला गाईस तो बघा. बाबा बॉडी भारी आहे रे.
इज्जत काढू नको आता, मी पहिला म्हणतोय.
अरे पण बॉडी भारी आहे.
टाकणार नाही गाणं.
याला बारा रुपये कोण ठेवणार नाही अशा कॅचे घेते.
हा, एका हाताने पकडले तुला चौदा मी ठेवत नाही, मॅच बघायला जातो फक्त.
यो मॅची ठेवतो, यो सांगतो त्याच्या मॅचीन पैसे कमवतो त्यांना सांगेल.
पैसे कमवण्यासाठीच मॅच ठेवतो ना.
स्पॉन्सर बघ.
गाईज पीएम चाललाय.
तर
गाईज मी बघा गोरा बनल्या, तुम्ही बघा.
ए नको रे नको जावे, पाणी वाढलं.
अरे पाणी वाढलं, ए पाणी वाढलं, ए वाढलं काय तो
ए पाणी वाढलं यश, ए खरंच वाढलं पाणी. ए कसं पाणी वाढला, ए पाणी वाढलं यश खरंच. गाईज पाणी वा कसं वाढलंय बाबा.
ए, पाणी वाढलंय बघ कसं माणूस.
ए बाबा डेंजर वाढलं रे एकदम. आणि बघ कसं वाढलं आयुष्या गावात. गाईज इथं मी दगडावर बसलेलो, तो दगड बी गायब झाला. कडक पाणी वाढला रे.
पाणी ना समजलं डायरेक्ट वाढलं का माहितीये का, तो गदून पाणी येलं ना.
हा हा गडूल झाला ना सगळा.
वडून झाला ना.
काय चला गाईज बॅक टू पॅव्हेलियन. नाही पाहिजे आम्हाला. या वॉटरफॉलचं नाव काय रे? रे कशाला ढवळील नागाच्या पिलाला तू का ग गवळील नागाच्या. तो पण तो दगड आता मी बसलेलो तो पण नाही दिसत आहे. आई अचानक एवढा पाणी वाढलाय ना, त्याच्यामुळे आम्ही इकडनं निघतो आता, कारण की रिक्स नाही घ्यायचे. आम्ही पवलो पण नाही इकडे, पण आम्हाला सुखरूप घरी जायचंय बस. फिरायचं मजा करायची भाई, पण रिक्स नाही घ्यायची. हे आम्हाला आमच्या पीएमनी शिकवलंय.
एक काम करा, बोंबलायच्या भाकर का करा, पण बाबा इथे पोवायला येऊ नका.
हा
दोन सेकंड मध्ये डायरेक्ट वाढला पाणी.
दोन सेकंद मध्ये वाढला पाणी का दोन.
मी स्वतःहून सांगला तुम्हाला, तुम्हाला माहित ए कुठे चालले तिकडे.
ए इकडनं इकडनं मलंगगडला जाऊ, टाइमपास आता. या खरा पीएम ना त्याची हवा टाईट लागत होते, पण पीएम बोलला का पाणी वाढलंय म्हणून मी लगेच निघलो तिकडनं. आणि खरंच पाणी तुम्ही बघितलं असं पहिले केवढा क्लिअर होता पाणी, आणि त्यानंतर डायरेक्ट गडूल पाणी आला आणि प्रेशर जाम वाढला. आणि कालच इथे बोलत होते का गेलाय कोणतरी.
गाईज हा रोज खेळायला जातो, पण गाय याला कोणी बारावा ठेवतात.
हा
प्लीज प्लीज याला कमेंट मध्ये सांगा.
बारावं नाही, याला कोणी गावात उभा नाही करीत याला.
गाईज गाईज तुम्ही बघा, गावचा प्रीमियर लीग,
यो अजिंक्य राहतं गावात, याला बारावं नाही, याला चौदावं पण नाही
हा
गावचा प्रीमियर लीग मी ठेवतो.
ठेवत.
हा
हा त्यावेळेस सुद्धा गावाला उभा नाही करत.
त्या मॅची ठेवतो, त्या पैसे कमवतो.
हा
अरे असं हे
प्रीमियर लीग मी ठेवतो ना,
हा
खोटं धंदा सोरा खोटं धरते पोरा,
काही यो आहे ना, याने काय
तापलाय.
पोरा खोटं धरते.
केलं माहिती आहे का?
हा
यो जाते सीझन मध्ये प्रॅक्टिसला,
मॅची ठेवून लोकांचे पैसे खातात,
हा
प्लीज याला बारावर ठेवू नका काही.
लोकांचे पैसे खातात हे.
लोकांचे नाही रे, मॅचिंगचे पैसे.
हा मग तेच झालं ना.
असं लोकांचे वेगळं वाटत रे जरा.
अरे मग लोकांचं म्हणजे नगरसेवक बिगरसेवक स्पॉन्सर घेते हो, घेणार मग पैसे कसं कमवशील?
मग घेणार ना, मॅच सक्सेसफुल कसे होतील काय रे?
अरे मग पैसे कोण नाही कमवत सांग तू.
चल रे बाबा.
हा ना, कोचिंग बिचिंग लावली आणि काय बोलायचा बोल आता तूच. <laughs> कोचिंग लावले भाऊनी या वर्षी.
कोचिंग लावले बाबा.
मग यावर्षी आपलं
ज- मी आज मॅच पूर्ण बघा जाणार माझ्या असल्या मला सांगत जा ग.
खरंच खरंच कंपल्सरी.
हा
आपलं आमचं ग्राउंड आहे ना, हा मस्त मजा करू.
चल ना मग हो यो मस्त आपण हे इनिंग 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 नाही तर
हा
नाही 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 गेलो.
बारा बारा इनिंग
काय घेतं काय कोण
हा हा
ऐक ना, स्पिनर
इनिंग इनिंग
इनिंग हा फास्टर.
आहे का कसं आहे? स्पिनर आहे का? फाय स्टार मग तुला टेस्टर लावतो ना.
हा हा चल मग टेस्टर लाव, चल टेस्टर
काय लावतोय?
फाय स्टार आहे मग यार, टेस्टर लावू ना भाई, टेन्शन नाही.
लाव, टेस्टर लाव डंपर.
कसं माहिती का?
नाही ना
नहीं नहीं, कल मर गया क्या कोई? कितना जन?
दाखव, थांब दाखव.
दाखव बोलतो.
हे गाई कोणतरी मेला वाटतं काल आणि यांच्याकडे फोटो पण आहे कोणचं मेले.
काय काय हे क्या मरा हुआ है?
पूरा मर गया, रात भर उधर ही था।
दिखाओ दिखाओ, हम लोग पाव
ये वाता है क्या?
हम्म, देखिए पड़ा है,
पवा नहीं उधर, वो आया.
हाँ नहीं दिखे तो दिख रहा ही नहीं,
दिखा दिखा इधर दिखा,
फ्रेश नहीं दिख रहा है।
फ्रेश नहीं, ब्लड दिख रहा है क्या?
जरा ब्राइटनेस बढ़ाओ ना.
हाँ ब्राइट है.
देखिए
हाँ ये बघ,
हाँ
कहाँ पर पड़ा था, कोने में पेट्रोल पंप है ना अगल
हाँ हाँ
हाँ ये भाई डेंजर है, बहुत आला है.
बगल में यहाँ।
ये बघा मेला इथं.
लेके गए क्या?
हाँ, आज दस ग्यारह बजे लेके गए,
आज इकला काय?
आज लेके गए तुम लोग ने पोलीस
पर पोलीस नहीं किधर उधर बघाया क्या?
पुलिस वाला आया था ना। हाँ हाँ, एम्बुलेंस आया था।
लेके गए? ये बात
बरे पाणी घाबरलो ना भाऊ, आता मधीत बिधीत येऊ नको. गाईच कोणतरी काल वारला येते.
आता दस फीटांवर धावायला लागेलच आपल्याला तसा.
दहाव्याला जायचंय का?
हा पेटी ए तो ना माझे रस्ते नारवायचे.
बरं आलं आम्ही पावलो नाही, आणि आम्ही असं पण पावणार पण नाही, रिस्क घेणार नाही जास्त. जेव्हा आपल्याला माहिती आहे ती जागा, तेवढा पाणी आहे, केवढा खोल आहे, त्या जागेवरच पावतो आपण. गाईज आमची आवड झाली खरं सांगतो, त्यांनी डायरेक्ट फोटोच दाखवला आम्हाला मेलेल्याचा. तर आता आम्ही चाललोय सीधा घरी चाललोय. घरी म्हणजे जाऊ जरा मलंगगडला टाइमपास करू, पण आमची जरा आवड ऍड झाली. आम्हाला जरा खोटा ठरवलेला आहे यांनी, यांनी खरं म्हणजे यांनी.
जाम भारी.
मग कोठं आहे?
हा खोटा नाही, खरं आहे ना आता भाऊ.
कोण तो नाही Bhekra नाही तो दुसरा आहे.
तुम्ही काय बोलले कंट? हा मग मग बोलतो Bhekra Bhekra तो इकडचा कोंडेश्वरचा.
मच्छर बघ कसं
अरे ते मच्छर वेगळेत, ते किडे ते.
किडे किडे चावतात ते.
आवरा चावला ना म्हणजे डेंजर.
चल चल चला ना, मी तर नका थांबू.
चल चल जाऊ चल. तो गाइस हम लोग पहोच गए मलंगगड को. गाइस पीएम ने नवीन ग्रुप मध्ये ऍड केलंय मला, तर जसं पीएम बोलेल तसं जायचं आपण. आता बघा इथं पीएम नाच नाचणार आहे, आता डान्स करणार आहे तो.
तोच का
दुसरी स्टेप तर तुला येत नाही. फेमस झाला.
चौक चौक जन बघू नका परी ग.
पण नाही आला.
एकच डान्स आहे काय?
अरे मग अजून तो गाडूलाच पाणी कशाला डवळले,
ए तो नाही, तो नाही.
सुख कालले कालले सुख कालले कालले सुख कालले.
सुख कळले कळले सुख कळले. चाललं आम्ही परत तिकडे कुशालीला.
ए, ए, पिया, घालू टाक, घालू टाक.
नाही नाही, यो काय नाही.
या काय या काय माझ्या समोर.
तो गाइस हम कुशाली में पहुंच गए हैं.
ओ पीएम को अभी डुबाने वाले गाइस.
अभी पानी बहुत तेज है इधर का और हम लोग पानी में जाने वाले हैं. हम लोग मतलब मैं जाने वाला है, यस नहीं बोला है.
इधर पानी का भाव बहुत जल्दी चल रहे.
भाव भाव चल रहा है बोलतो.
नाही तर इंग्लिश मध्ये काहीतरी बोलतात नाही का, इधर पाणी का तेज से काहीतरी असं बोलतात.
बहाव काहीतरी आहे, बहाव
हा तर गायब कोणतरी भेंड पण लावल्या नाही बाय कोणतरी.
भाव चल रहा है बोलतो. तुला पाणी डेंजर आहे, जाम स्पीड आहे बघ त्याला.
पाणी ना चल. अरे पाणी जास्त आहे, कुठे चालले? अरे वाढला पाणी, वाढला, अरे वाढला. कारला कपडा भाईने ना भाई चालला आता पाण्यात. हो ए ए पाणी वाढला, अरे लवकर नाही, पाणी वाढला. तर गाई ही पोरं आवरे अंग धुवतात तरी गोडी करा नाही परत, मला काही समजतच नाही. याय वानर बा
पीएम तू काहीतरी सांग ना त्याला, बोलो ना,
पाणी पकावारले. मी याला सांगून अजिबात समजत नाही गाई, आता काय सांगा त्याला.
बोलो त्याला, बोलो. तू रडू नको, रडू नको, आला आला.
डान्स शिकायला चिकण्या रूपान मन ढगडूक झालं रे.
कुठचा दिला तर झकझक झपझप काहीतरी असंच आहे ना.
बसवला तिला तू छप चुप छप स्टेप मला शिकवा.
रिहर्सल चालली गाईज आता.
सध्या रिहर्सल झाले, आता व्हिडिओ येणार आहे.
अरे पण गाणी
मी स्विमिंग पूलला जाऊया प्रियंका.
खरंच ते
प्रियम काय स्विमिंग पूलला झाले प्रिय
प्रियम.
काय किती कपडे
प्रियम. आय ग शिकलाय. त्याला तेवढंच येणार आहे, तो पाय तर सोडणारच नाही हलवाचा.
पाय माझी पायावर घ्या.
आपा हलत काय?
ए, तुझ्या तिकडे आहे.
आय ग
ए, तुला तुझ्या
चला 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 चला.
हा बघ, योच खड्डा, बाकी कोणता नाही.
तर चला काय, जस्ट घरी आलोय आणि आता आम्ही परत चाललोय केडीएमसी ला. हे बघा, शेड इथं बसला आपला आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि जातो आता पवाला मस्त केडीएमसी ला, जरा मस्त मजा करू. दोन शब्द बोलायचे का काय?
<laughs> तर लाईक करा कोणीतरी माझे भेटेल
कोण? तुझा व्हिडिओ झाला रे, माझा येतो.
हा ना.
सुख कलले कलले.
तर हा तर ब्लॉग लास्ट परत बघितले होते एंड करणार.
चला, हा ब्लॉग इथंच एंड करतो.
Bye bye,
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, विसरू नका. काली बापी एक चल, Love you.
love you.